आर के भाऊ नमस्कार. आर के भाऊ बोलत आहेत, अभिनंदन दादा, चॅनल मोनो झालं. आर के भाऊ, तुमचं पण चॅनल मोनो झालं काय? माझं तर आता होऊन आता महिना होत आला. तुमचं झालं का सांगा. आणि आपले मच्छिंद्र भाऊ आले. एकच दादा अनिकेत दादा, एकच दादा अनिकेत दादा. मच्छिंद्र शिंदे भाऊ, लाईक डन, धन्यवाद. कुठे आहात? पुण्यामध्ये पाऊस आहे की नाही? आता काय आर के भाऊ, तुम्ही जुनी मंडळी, तुमचं तर व्हायला पाहिजे होतं, पण तुम्ही मागं कसे राहिलात काय समजत नाही. मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलत आहेत, एकच दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलत आहेत, दाजी नमस्कार. शिंदे भाऊ नमस्कार. आणि जेवण झालं असेलच. हो, माझं आत्ताच जेवण झालं आहे आणि बोललो जरा थोडं एक 5-10 मिनटं बघूया जरा काय होतं. आणि आपले आर के भाऊ बोलवतो, राम राम राम. आर के भाऊ, तुम्ही इकडे महाडला गेला होतात काय?
एवढे चुतिया माणसं आहेत ना.
मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, अनिकेत पाटील या लवकर, तुम्हाला लिंक सोडली.
होय. डोर बिल्लीचा भेटतात
आर के भाऊ बोलत आहेत, लाईक डन केले आहे. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत आणि अनिकेत पाटील येणार आहेत थोड्या वेळाने.
डोर खोलून बघितला, डोरला पॉवर आहे. आणि ते लॉकचं हे असतं ना, ते कोणीतरी ओपन करून ठेवलंय.
मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, नमस्कार नमस्कार. आर के भाऊ बोलत आहेत, हो मी महाडला जाऊन आलो आहे.
हा.
आता कुठे?
आणि डोर
आणि संतोष माळी भाऊ यांचं आगमन झालं आहे.
टाकलं, झाकला आणि इथे इथे दिलेली हे असतं.
लाईक डन दादा, नमस्कार.
चुतिया माणसं आहेत.
धन्यवाद संतोष भाऊ. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलत आहे, दाजी पाऊस आहे?
कशा बनले.
नाही, आमच्या इकडे आभाळ आलं आहे पण पाऊस नाही आहे. जवळच आहे मी आणि आता 25-26 तारखेची वाट पाहतोय. 8,500 रुपये येणार, ते मोजण्यासाठी एक मोठी पेटी घेऊन जावं लागणार आहे मला विद्याताईच्या घरी. रेखाताई नमस्कार. आणि विद्याताई बोलत आहेत, हाय. आर के भाऊ हर हर महादेव, हर हर महादेव. आर के भाऊ काय इकडे तुम्ही ठाण्याला जर आलात तर मला कॉल करा, मी भेटेल तुम्हाला. आणि विद्याताई बोलत आहे, जेवण झालं का? हो विद्याताई, आज शुक्रवार होता, उपवास 10 ते 12 उपवास पकडलेला, आत्ता सोडलेला आहे. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलत आहेत, रेखाताई नमस्कार. आर के भाऊ बोलत आहेत, रेखाताई नमस्कार. रेखाताई बोलत आहेत, लाईक डन. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, विद्याताई नमस्कार. विद्याताई कामात आहे हो, कुठं बसलो नाही, हे काय बाहेर नाही आहे, हे का हे दिसलं का? आणि संतोष माळी बोलत आहेत, नमस्कार सगळ्यांना, ओम नमस्कार संतोष भाऊ, धन्यवाद. आणि रेखाताई बोलत आहेत, आर के दादा नमस्कार. विद्याताई बोलत आहेत, लाईक डन. आणि विद्याताई बोलत आहेत, मच्छिंद्र दादा. रेखाताई बोलत आहेत, विद्याताई. आर के भाऊ हसत आहेत. खरंच आर के भाऊ, तुम्ही, मी तुम्हाला आहे ना, तुम्ही जर कागद पेन हातात घेतला तर मला फक्त मेसेज करा, कागद पेन हातात आहे, मी माझा नंबर सांगतो तुम्हाला. आणि कविताताईचं आगमन झालेलं आहे. नमस्कार बाजीराव दादा. आणि रेखाताई बोलत आहेत, मच्छिंद्र दादा. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत, सविताताई नमस्कार. विद्याताई बोलत आहेत, कोळीवाड्याची शान. आणि रेखाताई बोलत आहेत, सविताताई नमस्कार. आर के भाऊ बोलत आहेत, हो नक्कीच. आर के भाऊ पेन फक्त हातात घ्या, नंबर सांगतो मी तुम्हाला. आणि रेखाताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि कविताताईंनी लाईक केलेलं आहे. मच्छिंद्र भाऊंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत.
रेखाताईने पण इमोजी पाठवलेले आहेत. आणि कैलास भाऊ नाही, आराध्या घोलप, सॉरी, मला वाटलं ते आराध्या कैलास भाऊ. आराध्या त्यांनी लाईक डन केलेलं आहे, धन्यवाद. रेखाताई आणि आराध्याताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. आणि कविताताई बोलत आहे, जेवण झालं का दादा? हो, आत्ताच जेवण झालं. जरा नेटवर्क चेक करण्यासाठी चालू केलं. आराध्याताई बोलत आहेत. आराध्याताई आणि रेखाताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. आणि निकिता ताईचं आगमन झालेलं आहे, लाईक डन, धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग इमोजी कमेंट पाठवत आहेत, पुणे पुणे पुणे. रेखाताई बोलत आहेत, निकिताताई. आणि अनिकेत भाऊचं कोल्हापूरवरून आगमन झालं आहे. एकच वादा मच्छिंद्र दादा, एकच वादा मच्छिंद्र दादा. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत मुंबई मुंबई मुंबई. आणि रेखाताई बोलत आहेत नमू नमस्कार, नमस्कार ताई बोलायचं आहे. निकिताताई बोलत आहे ताई नमस्कार. रेखाताई बोलत आहेत अनिकेत दादा. कविताताई बोलत आहे बाजीराव दादा ओळखले का? हो कविताताई, आता तुम्ही नर्मदा परिक्रमा करून आलात तरीही मी तुम्हाला ओळखत आहे. त्याच्या अगोदर तर ओळखायचोच ओळखायचो. आणि निकिताताई बोलत आहेत रामकृष्ण हरी. रेखाताईंनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत गोरगरिबांची कैवारी सांगली जिल्ह्याचे भावी पालकमंत्री सन्माननीय अनिकेत दादा यांचे ग्रुपवरती सहर्ष स्वागत करीत आहे ढोल ताशाच्या गजरामध्ये. आणि लेझिम आमच्याकडून घेऊन जा. ढोल ताशा म्हणलं की माणसं हे होतं, लेझिम असलं की बरं वाटतं. आणि रेखाताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेला आहे. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत गरिबाची कैवारी मुंबईचे नगराध्यक्ष माननीय मच्छिंद्रदादा यांना मानाचा मुजरा पाटील परिवाराकडून. आणि अनिकेत भाऊ एक चूक सुधारून घ्या की मुंबईला नगराध्यक्ष नाही, महापौर असतो. जिकडे महानगरपालिका आहे तिकडे महापौर, म्हणजे तुम्ही त्यांचं हे पोझिशन डाऊन करताय. आणि रेखाताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवले त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि अंजली ताईचं आगमन झालेलं आहे. अंजली ताई नमस्कार. आणि रेखाताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. अंजलीताई बोलत आहेत नमस्कार बाजीराव दादा. अंजलीताई नमस्कार. आणि तुमचं जेवण झालं की नाही? अनिकेत भाऊंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत बाजीराव दाजी एकच दाजी, बाजीराव दाजी धन्यवाद मच्छिंद्र भाऊ. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहेत रेखाताई जेवण झाले का हो? रेखाताईचा गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार 3 दिवस उपवास असतो, रविवारी त्या जेवतात.
अंजलीताई एकदम व्यवस्थित आहे. सध्या आहे जॉबवरती. आता जरा लंच केला आणि बसलो. बोलो करूया जरा. आणि अंजली ताई बोलत आहेत, माझ्याकडून सविता वहिनींना नमस्कार सांगा. हो हो. निकिता ताई बोलत आहे, ज्यांनी सब केले आहे त्यांनी व्हिडिओ पहा. एक निकिता ताई, एक काम करा, तुमच्या चॅनलला तुमचा एक व्हिडिओचा फोल्डर बनवा, की समजा जर हे केलं, कधी कधी ते ऑटोमध्ये चालू होतात, मग ते झोपताना लावलं तर मग काय कोणाला त्रास नाही. आता समजा माझ्याकडे वायफाय आहे, मी जर समजा तुमचा व्हिडिओ चालू केला, तो संपला की तो जेव्हा संपेल तेव्हा तो ऑटोमॅटिक मोबाईल लॉक होईल. त्याच्यामुळे तुम्ही प्लेलिस्ट बनवा. जरी दर दिवशी नाही पाहिलं तरी आठवड्यातून 1-2 दिवस तर नक्की पाहिजे. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलतायत, विद्याताई जेवण झालं आहे का? आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलताय, अनिकेत दादा जेवण झालं का? अंजली ताई बोलत आहे, आवाज कमी येतोय बाजीराव दादा. आता बरोबर येतोय का अंजली ताई आवाज? नाही. निकिता ताई बोलत आहेत, एकमेकांना सपोर्ट करा. सपोर्ट काय होतं माहिती आहे का? ॲक्च्युली आत्ताचं असं झालं आहे ना की सपोर्ट कुणाला करायचा हा मोठा प्रश्न पडला निकिता ताई. तर जे पण ओळखीचे आहेत, समजा एकानंतर एकाने लाईव्ह चालू केली तर ठीक आहे, एका वेळेस दोघाच्या चालू असल्या तरी पण ठीक आहे, एका वेळेस तिघाच्या चालू असल्या तरी ठीक आहे. एका वेळेस असे ओळखीचे आहेत की ज्यांच्या 5-5 6-6 जणांच्या लाईव्ह चालू असतात. मग कुणाला सपोर्ट करायचा, कुणाला नाही करायचा, पूर्ण जमलिंग होतं माहिती आहे का? मग एकाच आयडीने सगळ्याला कमेंट करावी लागते. हो निकिता, आत्ताच जेवण झालेलं आहे. आणि मच्छिंद्र भाऊ बोलताय, सविताताई नमस्कार. सविताताई जेवण झालं का? आणि मच्छिंद्र भाऊ, मी इकडं सध्या घरी नाही, सविता घरी आहे. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत, एकच वादा मच्छिंद्र दादा, एकच वादा मच्छिंद्र दादा. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंट करतायत. अंजलीताई, ॲक्च्युली नाईट म्हणजे मला नसते असं, असं नाही की मी गेलोच पाहिजे, पण आता जेव्हा माझी टीम असते तेव्हा मला करणं भाग आहे. कारण मग जर मीच लीड करणारा माणूस तिथं नसलो, रात्री त्यांना काय पाहिजे काय नाही. कारण कसं आहे की आता हे जे ऑफिस आहे, वर्क प्लेस ते चालू आहे, त्याच्यामुळे इकडे नाईट करतो आम्ही. कधी ड्रिलिंगचं काम असतं, कधी कुठे तोडफोड करायची असते, म्हणजे काम करतात त्यांना डिस्टर्ब होतो त्याच्यामुळे.
अंजलीताई विचारतायत वहिनी कशा आहेत? वहिनी एकदम मजेत आहे. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि अंजलीताई बोलत आहे डे आणि नाईट दोन्ही पण असते का? हो, आता सध्या नाईटला माणसं येतील. मी डेला सगळं बाकीचं समजा पेपर वर्क आहे किंवा काय टेस्टिंग करायची जे रात्रीचं शक्य नाही ते करत असतं. आणि मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंट करत आहे. संतोष भाऊनी कमेंट केले, जय श्री राधेकृष्ण, जय श्री राधेकृष्ण. आणि निकिताताई बोलत आहेत प्लेलिस्ट आहे माझ्या. ठीक आहे, मी आज हे करेल आणि जेव्हा पूर्ण पाहून होईल तेव्हाच कमेंट करेल, नाही तर करणार नाही आणि लाईक पण नाही करणार जोपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत. आणि निकिताताई बोलत आहेत हो ते पण खरं आहे की कसं आहे की माणसं बोलतात की आमच्या लाईव्हला येत नाहीत, परत बोलतात की आमचे व्हिडिओ पाहत नाहीत. आणि असं शक्य नाही ना सगळ्या माणसाला की एवढा डेटा त्याच्याकडे असेल की एवढा वेळ असेल. आणि कुणाच्या लाईव्हला 5-10 मिनटं गेलं की मग अरे नाही नाही हे नाही बरोबर नाही, हे आले 2 मिनिटात गेले, असं पण होतं. अंजलीताई बोलतायत हो दादा बरोबर आवाज येतोय. नाही ॲक्च्युली तो मोबाईल इकडे स्टँड बिंड नाही आहे, मी तो हा बोट ठेवलेलं ते माईकच्या पुढे होतं. अनिकेत भाऊच्या सपोर्टिंग कमेंट आहेत. आणि निकिताताई बोलत आहेत, अंजलीताई नमस्कार. अंजलीताई बोलत आहेत अगदी बरोबर दादा, माझा पण तेच प्रश्न असतो की प्रत्येकाला थोडा थोडा वेळ लाईव्हवरती मी देत असते आणि कोणाला वाईट वाटू नये म्हणून. नाही हो, खरं आहे. ॲक्च्युली सांगू का अंजलीताई, ह्यानी कोणाचा प्रोग्रेस नाही होत. म्हणजे मी बरेच मी माझा ग्रुप बनवला, त्याच्यामध्ये 5पैकी तिघांचा प्रोग्रेस झाला, तिघांची नैया पार झाली, दोघांचा नाही झाला, त्यांनी नाही ध्यान दिलं. आणि बाकीचे पण माणसं असे आहेत की आपण बोलतो की अरे तू ह्या वेळेस घे, ह्यानी ह्या वेळेस घ्यावा, त्यांनी सपोर्ट करावा, पण प्रत्येकजण ह्यानी चालू केली, त्याला नोटिफिकेशन आलं तरी पण दुसरा माणूस लाईव्ह चालूच करतो. मग नाईलाज होतो की कुणाच्या इकडं जावं आणि कुणाच्या इकडं नाही जावं. मग पण माणसाने समजून घेतलं पाहिजे. मच्छिंद्र भाऊच्या सपोर्टिंग इमोजी आहेत, निकिता पण सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि आमचे शिवा भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. दादासाहेब रामराम. बोला शिवा भाऊ, आज जरा बोललो आहे थोडा वेळ तर करूया जरा वार्तालाप. जेवण झालं की नाही शिवा भाऊ? मच्छिंद्र भाऊच्या सपोर्टिंग इमोजी आणि शिवाभाऊ बोलत आहेत लाईक डन. असं काय नाही शिवाभाऊ, लाईकचा प्रश्न नसतो, माणसं समजत नाहीत. लाईकला एवढं महत्त्व नाही, लाईकपेक्षा व्ह्यूजला महत्त्व आहे. त्याच्यामुळं मी सगळं हे करतो की व्ह्यूज वाढले पाहिजेत. मी आता लाईक होत नाही, तर आता 15 दिवस झाले, पण व्ह्यू भेटतात. आणि पहिल्यांदाच नयनदीपताई आलेले आहेत. नयनदीपताई तुमचे खूप खूप स्वागत आहे. नयनदीपताई बोलत आहेत बाजीराव दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कालच मी हां, आपलं प्रताप भाऊनी ते तुमचं हे मला वाटतं 1,25,000 की 35,000 सब पूर्ण झाल्याबद्दल अभिनंदन करणार हे केलं होतं, पाहिलं होतं, पण तुमचा लाईव्ह तर काय दिसतच नाही. नाही, इकडे कसं आहे शिवाभाऊ, आवाज मोठा करायला काय प्रॉब्लेम नाही, पण इकडे नेटवर्क नाही, सगळं पॅक एरिया आहे. नेमदीपताई बोलत आहेत लाईक डन. शिवाभाऊ बोलत आहेत. मला कमेंट नाही दिसत नाही ताईची वा. आणि अंजलीताई बोलत आहेत, इसका दिवस अंजू बॉबी होता, त्याच्या पुढं देवल पण लावलाय. आणि क्षमा ताईचं पण आगमन झालं. आणि ह्याच्यात काही आता नेटवर्कमुळे काही कमेंट हाईट म्हणजे जम्प झालं, त्याच्यामुळं त्या मला काय आता हे करता येणार नाही. आणि नयनदीपताई बोलत आहेत, विद्याताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. निकिताताई बोलत आहेत, श्यामाताई नमस्कार. आणि श्यामाताईंनी सपोर्टिंग इमोजी टाकलेले आहेत. शालू सुशांत वाघ, हेलो जी, नमस्ते शालू दीदी जी, आप मेरे लाइव में आ गए इसके लिए आपका शुक्रिया. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे. श्यामाताईने पण सपोर्टिंग इमोजी पाठवलेलं आहे. शालू दीने बोला की लाईक डन. निकिता रेसिपी, निकिताताई बोलत आहेत लाईक डन. आणि अनिकेत पाटील भाऊ बोलत आहेत कमेंट खूप आहेत, मग एक झोप काढून येऊ का? अरे भाई, इकडे नेटवर्क नाही आहे अनिकेत भाऊ. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, अहो चुकून देवल आला अंजू बॉबी. नाही, अंजू बॉबी ते हे होतो थॉमस होता, अंजू बाबू थॉमस ते आपले धावपटू. आणि अनिकेत भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि विद्या ताई बोलत आहेत, नैनाताई कशा आहेत? आणि मच्छिंद्र शिंदे भाऊ बोलते श्री स्वामी समर्थ. अनिकेत भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि अंजलीताई बोलत आहे जेवण झालं का शिवा दादा? शिवाभाऊ बोलत आहेत नयनताई मला ब्लॉक केलं की काय? नाही, नयनदीपताईच्या वरतीच कमेंट होते, आता शिवभाऊ खाली नाही आहेत. अनिकेत भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि अंजलीताई बोलत आहेत विद्याताई नमस्कार. शैला सुशांत ब्लॉग नमस्कार बोल रहे. आणि अनिकेत पाटील भाऊ सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. मच्छिंद्र भाऊनी पण सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊ बोलत आहेत मला कमेंट नाही दिसली अजिबात. हो, चार पाच कमेंट होत्या नयनदीपताईच्या. आणि मच्छिंद्र भाऊचे सपोर्टिंग इमोजी. आणि शालू सुशांत ब्लॉग, राधे राधे, सपोर्टिंग कमेंट के लिए धन्यवाद. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, हो झाले जेवण, आत्ताच झाले. आणि आत्ता एका मिनटामध्ये मी बंद करतो, कारण आता मला गेलं पाहिजे. आणि विद्याताई बोलत आहेत, हॅलो अंजलीताई. नयनदीपताई बोलत आहे, मी मस्त मस्त आहे, तुम्ही कशा आहात विद्याताई? आणि विद्याताई बोलत आहेत, कशा आहात तुम्ही? आणि नयनदीपताई, 26 तारखेला यायचं इकडे मुंबईला तुम्ही. विद्याताईचं पेमेंट येणार आहे 85,000, तर ते मोजायला माणसं पाहिजेत आपले सगळे ह्याची अनुभवी आणि विश्वासातली. मला बोलवलेलं आहे, तुम्ही पण या. शिवाभाऊ, तुम्ही पण या. आणि मच्छिंद्र शिंदे भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत आणि क्षमाताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत आणि मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. शिवाभाऊ बोलत आहेत, विद्या बालन ताई कट्टीपू. आणि आमचे संजू बाबा आलेले आहेत, रानूचे जानू, नमस्कार भाऊ. आणि शिवाभाऊ हे मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत, क्षमाताईने सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊ बोलतायत, अजिबात बोलणार नाही. आणि विद्याताई बोलत आहेत, का शिवदादा? आणि क्षमाताईने सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग कमेंट केली, एकच दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी. आणि क्षमाताईनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहे. क्षमाताई सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊ बोलतायत, पुण्याला आले तरी नाही आले. अहो, ते तसेच आहेत. विद्याताई आता प्रतिष्ठित माणूस आहेत. शिवाभाऊ, त्यांना 86,000 रुपये येणार, 86,000. आणि मच्छिंद्र भाऊ बोलत आहे, मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहे. क्षमाताईने सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहे. शालू सुशांत ब्लॉग, नमस्कार कह रहे, धन्यवाद जी. विद्याताईनी बट्टी आणि हसतायत. आणि संजय भाऊ बोलत आहेत, यम देवता. हो, यम देवता असेच अचानक प्रकट होतात आणि आपले कधीतरी कुठेतरी लाईव्ह घेतात. आणि आता आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आता मी इथं थांबतो. शिवबाबा बोलताय, 5 मिनटं थांबा मच्छिंद्र दादा, मच्छिंद्र दादा. आणि आपलं शालू सुशांत, मुझे भी सपोर्ट करिए प्लीज प्लीज प्लीज. आणि नयनदीपताई बोलत आहेत, मला पण कमेंट दिसत नाहीत, मी दादा बोला नमस्कार म्हणून तुम्हाला नमस्ते बोलले. शिवाभाऊ बोलत आहेत.
शालू sister, 5 minute stop comment, support stop comment, 5 minute. शिवदादा बोलत आहे, जरा गप्प हो ना यार. शिवाजी भाऊ बोलत आहे. आणि आशिष दुपारीचं आगमन झालेलं आहे. शिवाभाऊ बोलत आहेत, मर गया तो सब स्टॉप. अनिकेत भाऊ, आशिष भाऊ आणि अनिकेत पाटील यांनी पाठवलेलं आहे सपोर्टिंग इमोजी. शिवाभाऊ बोलत आहेत, आशिष दादा जयशंकर. आशिष भाऊ बोलत आहे, शिवदादा जयशंकर. अंजलीताई बोला की राव. अंजलीताई आता मला वाटतं जेवण करत आहेत. शिवाभाऊ बोलत आहेत, कशा आहात सर्वजण? मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि अनिकेत भाऊ बोलत आहेत, एकच वादा बाजीराव दादा. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊ बोलत आहे, नयनताई मी ब्लॉक आहे हो. आणि मच्छिंद्र भाऊचे सपोर्टिंग इमोजी. संजय क्षीरसागर भाऊ, जेवण झाले का? जेवण हो, जेवण झाले. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, 85,000 डायरेक्ट. हो, विद्याताईंनी सांगितलं की 85,000 डायरेक्ट आणि गोणीतूनच पाठवणार आहेत ते आपले यूट्यूबवाले. आणि संजय भाऊ, तुमच्या कमेंट दिसत आहेत, मी सगळ्यांच्या कमेंट वाचतो. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, दया कुछ तो गडबड है भाई. आणि आता शेवटचं <laughs> कमेंट वाचतो. नयनदीपताई बोलत आहे, श्री स्वामी समर्थ. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, यस शालू सिस्टर. आणि नयनदीप ताई बोलत आहे, श्री स्वामी समर्थ. मच्छिंद्र भाऊनी सपोर्टिंग इमेज पाठवलेले आहेत. शालू सिस्टर आपको सपोर्ट करेंगे और मच्छिंद्र भाऊच्या सपोर्टिंग इमोजी. आणि आता ॲक्च्युली मला काम सुरू करायचं, त्याच्यामुळं बंद करतो. तुम्ही सर्वांनी येऊन वेळात वेळ काढून मला उत्तम प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.